बाळाची आणि तेजू अक्काची मिरवणूक आहे गावातून आमच्या.
कॉपी करायची नाही.
देण्यात येणार आहे, वाटप होणार आहे, वाटप होणार.
तर एवढ्या उधाऱ्या ठेवल्यात.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजच्या शूटिंगच्या दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आज खूप स्पेशल दिवस आहे आमच्या शूटिंगचा.
कसलं स्पेशल दिवस?
अरे स्पेशल म्हणजे माहित नाही का आज काय आहे आपल्या सेटवर? तर तेजू अक्का म्हणजे थांब इकडे इकडे. आज तेजू अक्का दिसते तुम्हाला, तिला झाली आहे दोन जुळी बाळ आज म्हणजे सिरियल मध्ये.
म्हणजे 2 दिवस आधी काल झाली, काल झाली.
तर आज त्या बाळाची आणि तेजू अक्काची मिरवणूक आहे गावातून आमच्या,
ते पण रथामधून.
आणि फुल 7 घोड्यांचा रथ आहे, त्याच्यातून तिची मिरवणुकीची आजचं शूट आहे. म्हणजे त्याचे आला आला र तेजू अक्काचा रथ आला आहे.
मला वाटलं तुम्ही एकटी आणि
एकटी आणि दोन पोरी.
हा, म्हणजे मी आणि माझ्या पोरी.
बास.
आज आहे, आज आहे घोड्यांची भी तेजू अक्काची मिरवणूक
नाही नाही, मिरवणूक नका बोलू, वरात हा शब्द चांगला आहे.
वरात.
वरात.
तेजूची वरात सूर्याच्या घरात.
आणि दोन ही काय दोन छोट्या,
सोनू आणि पिंकू.
त्यांचे नाव सोनू पिंकी.
पिंकी
सोनू पिंकी ठरलं ते नाव,
तात्पुरत आहे.
पिंकी और मिंकी.
सोनू पिंकी.
किंवा सोनू मोनू.
दादा मामा
सर, सोनू मोनू तरी सिंक होतोय.
दादाच्या मेंदूत आलेली नाव आहेत, तुमच्या मेंदूत आलेली नाही.
छकुली वाकुली असं काहीतरी.
घ्या, ह्यांचं घ्या. जेनजी
वकुले
अरे तुझं नाव छकुली
काय काय बोलले?
जेंजे
आहे आणि मावशीचं आणि
हा, छकुली.
शकुली हा.
छकुली, छोटी छकुली, मोठी छकुली.
आणि वकुली ती म्हणली, ती छकुली नाही वकुली आणि छकुली म्हणली.
बघ.
कॉन्टेंट नाही कुणाला आता
Mahesh Jadhav hi. Jadhav hi hi. Mahesh Jadhav hi hi.
मिळणार मिळणार मिळणार
काय पाहिजे त्याला?
लवकरच लवकरच लवकर लवकरच फक्त 1000 सबस्क्राईब करा आणि मिळवा कॅशबॅक.
काय बोला, पैसे चालू झाले.
1000 कमी आहे.
चलो ऐक ना माया, त्याच्यावर 50% इथलं माझं मी मला द्यायला लागेल तुला, नाही तर मी इथून पुढे शूटच करू देणार नाही सेटवर.
मयूर, एक मिनिट सरक.
काय जे काय पैसे येतील 50% मला द्यावे लागेल. हो लावा ना म्युझिक लावा मागचं. सर वाजवा ऍक्शनला. सगळ्यांचे लुक वर. डॅडी बोलले काय चाललंय हे सगळं बंद कराय. तुम्हाला कळायला मागे ना नक्की काय झालं? एकमेकांना शॉकिंग लुक. डॅडी निघा मागे, ट्रॉली लेफ्ट. आणि समोर दादा दिसला, खाली बसलाय. Charge, trolley charge, trolley charge.
हा आहे आमच्या शूटिंगसाठी आलेला बँड आहे. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब माने.
भाऊसाहेब माने. कुठून? वाईतून.
वाईतून.
कुठून?
वाईतून.
वाईतून. हे आहे <laughs> वाईतून आहेत ते.
वाईतून.
तर यांचा हा बँड आहे आणि यांची गँग आहे, ही यांची सगळी कंपनी. हे गाडीचे ड्रायव्हर आहे, तुम्ही ड्रायव्हरच आहे ना? अरे यांचा म्युझिशियन सगळं डिपार्टमेंट संपला विषय.
बरोबर घेतलं का?
आणि हा आहे रथ. रथ आला आहे पण रथाचा बेसिक प्रॉब्लेम झाला आहे असं वाटतंय. बेसिक प्रॉब्लेम मध्ये काहीतरी जेनीचा विषय आहे,
इकडे या मैस्त्री, इकडे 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 इकडे. हे जेनी जेनी जनरेटर जरा जरा साईड साईड.
काहीतरी इश्यू झाला आहे जेनीचा रथाचा, हे रथाच्या जेनीचा,
आतल्या बाजून स्टॉपवर ठेवले का? स्टॉपवर ठेवायचं पहिले.
त्यामुळे शूट थांबले. अक्क शूट थांबला आहे,
नाही नाही, इकडे कॉफी 2 मिनिटं सर, आम्ही चालू करतो. चालू तर झाला पाहिजे ना आधी.
शूट थांबला आहे. आवड सर जेनीचा प्रॉब्लेम आहे. जेनी जेनी
अभी ठीक जरा
जनून आहे, बेसिक आहे. कुणामुळे झालाय? कुणामुळे झालाय?
टेक्निकल प्रॉब्लेम आला.
जेनी कुणी हा प्रॉब्लेम घडवून आणलाय त्याला सोडून. टेक्निकल आहे त्यामुळे काहीच बोलू शकत नाही. अंदाजे जेनी
ज्यांनी येऊन बंद केलाय त्यांना विचारा किती वेळ लागतोय.
किती अंदाज काय?
मला वाटतंय एक 10 मिनिटात होऊ शकतो. नाही खोट नाही, कॉपी करायची नाही, त्याच्यावर कॉपीराईट येईल.
नाही, खोट आहे, खोट बोलायचं नाही. नाही कुणाचा?
त्याच
ओरिजिनल का? ओरिजिनल का? अरे आम्ही मंगळवेढा. तुम्ही कुठे चालू झाला आहे? आवड सरांचे खूप खूप अभिनंदन.
अभी मजा आएगा ना.
बाळ बाळ कुठे आहेत?
तेजूची बाळं अजून आलेली नाहीयेत, त्यांना कॉल टाईम नव्हता.
बर ते उठणार नाहीत काय? बँड बँड लावले बाळ उठणार नाहीत.
हा अरे संध्याकाळी जाऊन डॉक्टर चेकअप करतात, बोलतात बहिरी आहेत दोघं पण.
कसं आहे तेजू अक्का, मिरवणुकीला सुरुवात झाली आहे, कसं वाटतं तुला?
एपिसोड बघा.
नाही नाही,
माझ्या ब्लॉग मध्ये पण तेच बोलले, एपिसोड बघा.
त्यांचं कंटेंट.
महेश सरांचा व्लॉग बघा, त्याच्यावर सगळी माहिती तुम्हाला मिळेल.
सगळा एपिसोड तिथं असेल, नंतर एपिसोड बघा. ब्लॉग आधी नाही.
आधी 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 episode, मग blog.
नाही, ब्लॉग नंतर आहे, नंतर ब्लॉग आहे.
तेच की आधी बरोबर, मीच बरोबर म्हणतो, आधी एपिसोड मग व्लॉग.
हा, त्याच्यातलं काय ते बघा. चला.
एपिसोड मध्ये झालेली धमाल मस्ती तुम्हाला फक्त पाहायला मिळणार महेश सरांच्या व्लॉग वर.
त्यांना मागं घे, वाजवणारे आहेत ना त्यांना मागं जाऊन दे, गावकरी त्यांच्या पुढे ठेव. हा, आणि तुळजा वगैरे या सगळ्या त्या रथाच्या पुढे ठेव.
आणि मिरवणूक आली आहे रथा. तेजू अक्का आणि तिच्या बहिणी, एक आड बहिणी.
बल्लाळ देवानी.
बल्लाळदेव आणि अमरेंद्र बाहुबली, महेंद्र बाहुबली.
बल्लाळ.
माही आणि बाली असं नाव ठेवलं आम्ही त्या पूर्वी.
दादाच्या बहिणी. अरे.
महेंद्रवरून माही.
छत्री द्या, छत्री. तुम्ही आल्याशिवाय टेक नाही होणार. डे लाईट चाललाय.
येस.
आज तो क्षण, हीच ती वेळ.
फायनली मिरवणूक वाड्यावर पोचली आहे तेजू अक्काची. तेजू अक्का, बाळ कुठे आहेत? हा म्हणतील माझी बाळ कुठे आहेत? वाड्यात शूटिंग आलाय आहे, पण डे लाईट संपत आलाय, त्यामुळं शूटिंगवर खूप पळापळी चालू आहे. म्हणजे संपवायचं कारण डे लाईट संपतोय, त्यामुळं मिरवणूक पण संपली आहे.
त्यामुळे मिरवणूक संपली. आता शेवटी आम्ही आलो इथे.
आणि शेवटचे 15-20 मिनिटाचं शूटिंग राहिले, त्यामुळे डे लाईट संपण्याच्या मार्गावर आहे.
आणि आता आम्ही आत
आणि हे
ह्याला फुटेज द्यायचा नाही आम्हाला.
आहे.
ह्याचे सगळ्याचे पैसे घेणार.
लवकरच पैसे देण्यात येणार आहे. वाटप होणार आहे.
एवढ्या उधाऱ्या
वाटप होणार आहे, वाटप होणार आहे, पैशाचं वाटप लवकरच होणार आहे.
राजू इथं आली वरती. ए तातम.